हाय, चला बघा आपलं कसं दुष्काळात तेरावा महिना झालाय. दुष्काळात तेरावा महिना, सिलेंडर पण संपला. हे बघा असं बाहेर चाललंय स्वयंपाक आता चुलीवर. बघा कसलं भारी मस्त घर बांधले हो पण. हा, आणि आता स्वयंपाक सिलेंडरच संपला, त्याच्यामुळे आता चाललाय हा काय स्वयंपाक करायचा. कसा स्वयंपाक आहे, जोरात चाललाय का नाही? हा का असा मस्तपैकी रोट्या चालल्यात बघा. आता हे तेव्हा आमच्या ते बाहेर बसल्यात ना कुत्री, त्यांच्यासाठी रोट्या बनवायला चाललंय पहिले तर, आणि मग आमच्या आहेत बघा. हे काय माझं चाललंय स्वयंपाक. या जेवायला सगळेजण. हा हे या जेवायला सगळेजण. बघा लाईटच हे संपलं ना, आमचा सिलेंडर संपला, आता चुलीवर स्वयंपाक चाललाय. तर या जेवायला चाललाय स्वयंपाक मस्तपैकी. तर असा मस्तपैकी स्वयंपाक चाललेला आहे. भाजी बनवलेली आहे कशाची माहितीये का? हे बघा आलू गोबी, हा पत्ता गोबी आणि आलू बनवल्यात. आणि असा स्वयंपाक चालू आहे बघा आता. हाय राम राम जी, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? <laughs> ऋषी आहे ऋषी आहे. या सगळ्यांनी चहा प्यायला. ह्या का मस्तपैकी चहा बनवलेला आहे चुलीवरचा. ह्या का चूल पेटवली, स्वयंपाक चालू आहे बघा, स्वयंपाक चालू आहे. रात्री तर एवढी फजिती झाली, हा एवढी फजिती रात्री झाली काय सांगायचं. चुलीवर स्वयंपाक, गॅस संपला, सिलेंडर संपून गेला रात्रीचाच. आणि रात्रीचा सिलेंडर संपल्याच्या नंतर कोण आहे राम राम करले री. तर मग रात्री पण स्वयंपाक चुलीवर केला आणि सकाळी पण आता चुलीवर चहा बनवला मस्तपैकी. चहा बनवून लगेच भात शिजवाय टाकला, फोडणीचा भात, मसाले भात, मसाले भात बनवला मग. हम्म तर चला बा दाखवते तुम्हाला, दाखव का सकाळ सकाळचा आता ही व्हिडिओ सुरुवात केली. काल थोडासा आहे ना, थोडासा केलेला आहे बरं का चुलीवरचा, ते पण टाकल मी आणि हा सुद्धा. हा तर चला आज मस्त मोकळं आहे. आज पाणी आलं का नाही सगळं धुवून घ्यायचंय, आज लय काम आहेत. हा किचनचं आणि ते ते सगळं लय काम राहिल्यात.
तरी मामी हा गई ह्या का रिशू
हाय,
काय फोन मी लावते हा. बाहेरचं वातावरण मस्त, ऊन पडलंय ऊन, ऊन पडलंय ऊन.
ऊन पडलंय ऊन.
आणि तिथं स्वयंपाक चाललाय आपला बाया. काय स्वयंपाक बाया, लय आखरीतच स्वयंपाक झाला बाबा. ह्यो
कसं बसले
कुत्र हा ते बसलेलं आपल्या आहे ना इथं कुत्र बघ मला कसं बसलं बघा.
कुत्रा बघा कसं बसलंय. ह्यांच्यासाठीच बनवलंय आम्ही.
तर चला हे बघा मस्तपैकी मसाले भात. ऊन पडलं बाया, इकडे ऊन आलंय. कसं आहे हो का स्वयंपाक. आता आहे ना सगळं धुवून काढायचंय. तर मग म्हणलं सकाळ सकाळ आहे ना सिलेंडर आण त्याला. तर ऋषीची आज सुट्टी केली बघा. ऋषीला म्हणलं बाबा तू सुट्टी कर आणि सुट्टी करून सिलेंडर घेऊन ये. सिलेंडर आपल्या गावातच येतो बरं का, इथे जवळच. तर हे का मस्त मसाले भात बनवलाय, मसाले भात चुलीवरचा. या गाड्या खायला सगळ्यांनी. हो का हा एक नंबर बघा ते मसाला, हो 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 नाद खोळा बघा. आहे तर असा लय डोळ्यात दूर चाललाय पण सकाळ सकाळ ह्या का असं मस्त बटाट सगळे मसाले टाकून मसाले भात. कोणाकोणाला बघून खाऊ वाटला गाड्या मस्त पैकी. खरं सांगायचं हा स्वयंपाकाचं तर काही मी दाखवतच नाही म्हणा, लय दिवस झालं स्वयंपाकाचं येतच नाही आपलं. हम्म पण दाखवल, कारण आता मला अजून काम लय आहे. लय म्हणजे कसं आहे सफाई सफाई ह्याचं त्याचं. हो का अजून एकदा बघा, अजून एकदा दाखवू का थांबा, मग झाकून ठेवते जरा ह्यातून हे काढून. ह्या बघा हे तर चला आता माझ्या डोळ्यात लय दूर भरला बघा. कसं वाटतंय मसाले भात, वाटतंय का नाही? एकच नंबर. दिवसभर आता हेच खायचंय आज. किस का मिलावा रे? हम्म आऊ रुक जमा काटो. चला बघा अशी कामं असतात. ह्या का चहा पण ह्याच्यावरच केलेला आहे मी. ह्याच्यात पण काहीतरी पडलंय बरं का आता चहामध्ये. आता मी नसती पेत ह्यो चहा. बघ पडलंय हो. धर बाबा टाकून दे.
मच्छर आहे ना, हा टाकून दे बाबा, नको जाऊ दे.
फिर इतनी देर देर ते कर दी तक
अरे एवढं देर उशीर का झाला माहितीये का? ते थंड झाला, गार झाला चहा पूर्णपणे. थोडासा बनवते की अजून इथं चुलीवर अजून काय तवा. कसं आहे आपलं वातावरण आहे का नाही छानपैकी. टाकून दिला ऋषीने चहा. आता मग माझ्यासाठी बनव, टाकून टाकून दिला ना तू. हा आता आता बनव चहा माझ्यासाठी
सिलेंडर आओगा जब बनाओ
ना बाबा. सिलेंडर कवा येतोय बारा वाजता. आज चहाची चहाची तलब तर नाही गेली की अजून बाबा.
चूल्हे बना
हो हम्म खटोला बाहेर ठेव, चल बाहेर बसते आता मस्तपैकी. आणि चहा बनव छानपैकी ऋषी, कलेच मीच बनवू.
तू बना ले, तू चूल्हे बनाओ ना बनाना चूल्हे बना, चूल्हा नहीं है तेरा बनाना।
हा <laughs> चुलीवर नाही येणार मला. बाहेर ठेव, चल बाहेर येते आता बसायला. मी पाण्याची वाट बघतो आता. पाणी आलं ना मस्तपैकी. अरे लय मस्त चहा लागत होता आणि चहात मा पडले मच्छरच पडला. हातरले बघा त्या. हा बस आता बस तुम्ही, ती चहा बनवते. हवा चालली ना, मस्त हवा सुटली आहे ना. हा हवा सुटल्यावर काय ना टेन्शन. आणि ते ट्रॅक्टर गेलाय बघ तिकडे गहू काढायला. ट्रॅक्टर गेलाय रानात गहू काढायला. येईल रस्त्यातून, ते साईडला कर बाबा खाट. आल्यावर कर, नाही तर आत्ता कर, पण करून ठेव. उग तेच ट्रॅक्टरवाला आला की जायचं तुडून. इथूनच रस्ता ना ट्रॅक्टरवाल्यांचा, रानातला रस्ता.
मम्मी मामा से थोड़ा फोन करूंगा, पूछ लो क्या बजे आओगा।
हा क्यों वो बता दे, दस ग्यारह बजे आवा है सिलेंडर की. पूछ ले जब पूछ ले, बूझ करने बताइए नहीं को मामा कितने बजे आओगा वो भी बता दिए हैं.
संजय लीला भंसाली
हाँ वही है. <laughs> नाम टेक रखे ना. चला काय तुम्हाला भाषा कळत असेल कळत असेल, एवढे काही अवघड नाही हरियाणाच्या, नाही एवढे अवघड. थोडस पाणी राहिलं आणि मी काय आता जाळ लावणार नाही, तरच मस्त होतोय बघा भात. चला आपण बाहेर बसू. कसं छान कसा पाणी झाला चहा आपला. कसं आपलं घर छान आहे ना. चला ते किचनचं आहे ना, किचनला सगळं बाहेर काढणार आहे बघा. भांड कुंड सगळं एक ना एक, आणि वरनं धुवून काढणार. पाईप लावून पाईप लावायचा आणि असं वरनं धुवून काढणार आहे. आणि मग हे सगळे भांड कुंड घासून घुसून छानपैकी करायचं काम. कितने बजे?
साढ़े तीन
साडे दस. हा चला, साडे दहा वाजता येणार आहे. येऊ दे बाबा, साडे दहाला येऊ दे. मला ते वाळू पण भरायची ती ती पण नाही भरली. हवा चांगली सुटली बरं का. हा
उसको ना इतना
हा
चढ़वानी थी वो से चढ़वानी
हा. अरे एक दिन में तो भरे जाएगा लेडीज ते.
और भर देगी लंच की तो भरे देगी.
हाँ ऊपर.
हाँ
और हे ना सोचते हे वाळू आहे ना, हे सगळ्या पोत्यांमध्ये आहे ना भरून ठेवल.
हम भी तो छुट्टी कराएंगे ना दिन.
ह्या का कुत्र्या मांजरांसाठी, कुत्र्यांसाठी, बकऱ्यांसाठी असं पाणी ठेवावं लागतं ना, ते ना घरात येऊन मागतात.
नहीं कैमरा.
कॅमेरे वाले कॅमेरे वाले. ऋषी बाय बाय. लवकर ये बाय बाय. आल्या सिलेंडर भरायचा आहे आपल्याला. चला आता मस्त तरी बसले बघ छान. हा तुमचं काय चाललंय? उन्हामुळे ना असं पाण्याची बाट वाट आता आपण आम्हाला अजिबात वाच काय वाटत नाही. काय मस्त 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 हवा सुटली का नाही, एवढी छान, लय भारी सुटली हवा. तर चला आता कसं वाटलं आपल्या फोडणीचा भात ते पण सांगा है ना. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांनी काळजी घ्या आणि कसं वाटतं इकडचं वातावरण ते पण सांगा. हा सांगत राहा, सांगायचं काय तवा. तुम्हाला चांगलं वाटलं म्हणजे बस मला पण खुश आहे है ना. तुम्हाला छान वाटाय पाहिजे. मग आहे का कवर पण इकडे बघा माग असतील बकऱ्या बिकऱ्या असतील बघा माग. दिसणार आता इकडे चरतात माग बकऱ्या वगैरे आहे का. बघा बटाटे आल्यात विकायला, शंभर रुपयाचे बारा किलो बटाटे.
ऐका येते का तुम्हाला? शंभर रुपयाचे बारा किलो आणि कांदा सात किलो शंभरचा. चला आता तुम्ही म्हणत असाल ह्या का ताई अशी बोलायला कवर बोलती. <laughs> अजून काय सांगायचंय? बाई राम राम. दिसतंय का? नाही दिसला, जाऊ दे. आज गहू काढायला लागलेत ना त्यांच्या रानात तिकडं, तर ते ट्रॅक्टर आलाय, तर आता हे सगळे गहू काढायला लागल्यात. तर आता बघू ह्यांचे हे जर रानातले गहू काढून गेले ना मग माझं काम आहे, राहिले नाही नसेल गहू वगैरे ते, मग मी जाणार रानात. रानात जाऊन मग आपण पण आहे ना दहा दिवस पंधरा दिवस जरी असं फिरलं ना तर चाळीस पन्नास किलो कुठं नाही गेलं गहू आणायचं गोळा करून, एकटीच असती आणि एवढं ऊन असते, पण झाडं लई येत. तुम्हाला दाखवलं बघा गाजराच्या रानात आपण गेलतो तिकडं, गाजर ते आहेत ना, लय लांब जात नाही मी, इथं जवळच येत राहणं. हा मग हे पोर म्हणतात घेऊन जात जा म्हणतात, काय नाही ते चांगले आहेत सगळे. हा बहीणच म्हणतात असे छान म्हणतात. आता म्हणलं ना बाई राम राम, तर त्यांचंच शेत आहे, दुसऱ्यांना कुणाला येऊन देत नाहीत. आणि मग आपलं जवळचं घर आहे ना, कारण काय त्यांचे रानं जवळ आहेत. आणि मग असं मी लक्ष ठेवत असते, म्हणजे असं कुत्रं मांजर काय आलं का नाही, गाया म्हशी कोणाच्या काय आपल्या काढायच्या बाहेर, काय जातंय तवा, तेवढंच आपली एक प्रॅक्टिस पण होती या. हा चालायची पळायची प्रॅक्टिस असाय पाहिजे त्याच्यामुळे. तर त्यांना माहिती आहे की पोरगी आहे नाही लक्ष ठेवते चांगले म्हणून, त्याच्यामुळे ते नाही म्हणत नाहीत. कवा त्यांच्या रानात आहे ना भोपळा असो, दोडके असो, भेंडी असो, गवार असो, टमाटे असो, मुळे असो, गाजर असो, नाही म्हणत नाही कोणत्या गोष्टीला. तर मी असं लक्ष पण असतं माझं त्यांच्यावर, त्यांचं पण मग म्हणतात जाऊ दे बाबा पोरीला कितीक लागणार आहे तवा. हा आता उद्या सुना आल्याच्या नंतर मग मग हाय सुना पण येते आता बघू. सुनांच्या नावाने लय खुश होते ना मी. जाऊ द्या थोडे दिवस का होईना होईल, नंतर मग त्या सुनाने कसं लातानी का पाणी द्यायना. <laughs> खुश तर होऊन घ्या, नवीन नवीन तर करणार नाहीत ना, नवीन नवीन तर जीव लावत्याल त्या, नंतर त्यांनी लातानी का पाणी द्यायना आणि प्यायचं का होईना. पण सुनांचं लेकाचं वेगळंच असतं, असतं का नाही? हा हा कवा काय झालं दुखणं फागणं तर सुनाच बघत्याल, लेकच बघत्याल, हा नातवंडच बघत्याल, हाय का नाही? <laughs> तर चला, काय नाही, काय काय एवढी बोलायला लागले माहितीये का? चुलीचा हो, डोळ्यात दूर जाऊन जाऊन नाकात पाणी, दूर जाऊन जाऊन नाकात पाणी येऊन डोळ्यात पाणी येऊन येऊन एवढं बोलायला सुचलंय मला. लय बोलती है ना. तर चला जाऊ द्या. कसं वाटलं तुम्हाला इकडचं वातावरण? माझ्या गप्पा माझ्या गप्पा पण कसं वाटलं ते पण सांगा बरं का. हा, तर चला सगळ्यांनी घ्या काळजी. सकाळ सकाळचं थोडस केली कॉमेडी तुमच्या संग, बोलली जरा, गप्पा मारल्या हसून बोलून. लय दिवस झाले नाहीये ना, हा तर सहन करा आता. <laughs> तर चला, अजून पण काय काय असेल नसेल ना ते ना मी दाखवल तुम्हाला. पहिल्या स्टार्टला तर पाणीपासून सुरुवात आहे, पाण्याची वाट बघायला लागलोय. त्याच्या आधी तुम्ही मसाले भात, कोणाला पण फोडणीचा भात खायचा असेल तर नक्कीच या विमलताईकडं. हा है ना, हरियाणामध्ये यावं लागेल आपण. हा, आणि लग्नाचं आमंत्रण पण लवकर देणार आहे पोरांच्या, सगळ्या आपल्या युट्यूब फॅमिलीला. हा, तर चला लवकर देणार आहे. बाय, खुश राहा सगळ्यांनी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.